घ्यावा घ्यावा आनंद हास्याचा. घ्यावा घ्यावा आनंद हास्याचा, मनोरंजनाचा, नारी खेळाचा, खेळ पैठणीचा, होम मिनिस्टरचा, होम मिनिस्टरचा. हसवायला आले नितीन भाऊजी, हसवायला आले नितीन भाऊजी. त्यांच्या सारखा कुणीच नाही जी, त्यांच्या सारखा कुणीच नाही जी. आहे मनोरंजनाची ही खाण जी जी, आहे ही खाण जी जी. होम मिनिस्टर कार्यक्रमाला जाण्याची घाई, पैठणी मिळविण्यास जमल्या आई आणि ताई, पैठणी मिळविण्यास जमल्या आई आणि ताई. होम मिनिस्टर कार्यक्रम आनंद देई, प्रत्येकाच्या मनामनामध्ये घर करून जाई, घर करून जाई, खरोखर घर करून जाई. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खळखळून हसवणारा धमाल विनोदी कार्यक्रम म्हणजेच नितीन भाऊजींचा होम मिनिस्टर कार्यक्रम. सलग 3 तास मनोरंजनाचं तुफान अनुभवायचं असेल तर एक वेळ अवश्य या, अवश्य चला, नितीन भाऊजींचा होम मिनिस्टर पहा. माहित आहे महाराष्ट्राला हास्याचा विनोदवीर आला, नितीन भाऊजी आले उचाला होम मिनिस्टरला जी जी, होम मिनिस्टरला जी राजी, होम मिनिस्टरला जी राजी, होम मिनिस्टरला जी राजी, होम मिनिस्टरला जी राजी.